Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
युवा नेते परवेझ गैबान यांची राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश सचिवपदी नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या युवक प्रदेश सचिवपदी परवेज लतीफ गैबान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. युवा नेते परवेझ गैबान हे गेल्या अनेक वर्षापासून समाजकारण आणि राजकारणात सक्रिय असून माजी नगरसेवक लतीफ गैबान यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी विविध सामाजिक उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत. त्यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेस युवक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी त्यांची या पदासाठी निवड केली. या निवडीसाठी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्षा तथा महिला प्रदेशाध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, माजी आमदार अशोकराव जांभळे, माजी पाणीपुरवठा सभापती विठ्ठल चोपडे यांचे मार्गदर्शन आणि लतीफ गैबान यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या नियुक्तीनंतर युवा नेते परवेझ गैबान यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, ही निवड माझ्यासाठी अत्यंत गौरवाची आणि प्रेरणादायी आहे. पक्ष संघटन बळकट करणे, युवकांच्या समस्या समजून घेणे आणि त्या सोडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन, ही माझी प्राथमिकता असेल, असे सांगितले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.